आणि तुम्ही नोटीसीला मागं राहिला असता तुम्ही आजच सांगतो, तुम्ही इथं आल्यात नसते. तुम्ही भेट नाहीत वाटतं कोणालाच. काही नाही, आम्हाला दिल्यात, आम्ही ताकदीने निघू.
मागच्या आंदोलनात पण आमच्यावरती 307चे गुन्हे आहेत. मी डॉक्टर असून सुद्धा माझ्यावरती 307चा गुन्हा आहे. त्यामुळे आपण काही केलं नाहीये, त्यामुळे काही घाबरण्याचं कारण नाही आणि त्यामुळे सतत हे वकील मंडळी सोबत असतात, त्यामुळे अजिबातच घाबरत नाही.
आता आम्ही असं करतो, तुम्हाला जर ते न्यायचा प्रयत्न केला ना, आम्ही त्या मुख्यमंत्र्याच्या गृहमंत्र्याच्या घरालाच येडा टाकून बसतो. 1 लाख लोक आम्हाला काय तिथं काही काम नाही आहे, हेच कामं करायचे आम्हाला, घरच बघायचे लोकांचे, कोणाचे कसे कसे बांधले. तिथं काय आम्हाला करमायचं नाही एखाद्या घर पडून तुमच्याकडे डासले मोठाले म्हणजे त्याच्यापेक्षा आम्ही घरा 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 हिंडणारे सगळ्या दुनियात बघत, आम्हाला इमानं फमानं बघायचे तिकडं. आम्ही तिकडं त्यांच्या दाराला येडे टाकून बसवतो, इकडं आम्हाला काही काम नाही, पोराला खाल्लं की त्यांच्या दारात जाऊन बसवतो सगळ्याचे.
नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय. मी ॲडव्होकेट राजेश टेकाळे. मी मुंबई हायकोर्टमध्ये प्रॅक्टिस करतो आणि मराठा आरक्षण टिकवण्यासाठी मुंबई हायकोर्टमध्ये जी टीम आमची काम करत होती त्या टीममधले सगळे सदस्य आज या ठिकाणी उपस्थित आहेत. साधारण 2 महिने मुंबई हायकोर्टमध्ये मराठा आरक्षण टिकवण्यासाठी 2019मध्ये आम्ही लढा दिला आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टाने इंदिरा साहनी केसमध्ये नसलेला लॉ तयार करून सुप्रीम कोर्टाने आपलं आरक्षण उडवलं. अत्यंत बेकायदेशीरपणे ते उडवलं. आज मी वकील असल्यामुळे त्याच्यावर टिप्पणी करू शकतो. त्यानंतर आपण कुणबी प्रमाणपत्राचा हा जो लढा चालू केला त्या माध्यमातून आज सगळे सोयरे हा जर शब्द सरकारने पाळला तर सरसकट सर्व मराठा या आरक्षणामध्ये येणार आहे. त्याबद्दल सगळ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं तर मनोज दादा, आपल्या मराठवाड्यामध्ये मात्र फार कमी प्रमाणामध्ये नोंदी सापडलेल्या आहेत आणि त्याचा एक रिव्ह्यू, जसं आरक्षणाचा रिव्ह्यू घेणं गरजेचं आहे, तो घेतला जात नाही, पण मराठवाड्यातल्या नोंदीचा रिव्ह्यू आपण घेणं गरजेचं आहे. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यामध्ये अत्यंत कमी नोंदी सापडलेल्या आहेत आणि त्याच्यातून मराठवाड्याचा जो न्याय अपेक्षित आहे तो मागे पडलेला आहे. तर मला असं वाटतं की याच्यावरती एक काम आपण करणं गरजेचं आहे. दुसरं, मुंबईमध्ये आपली वकिलांची तर मोठी टीम आहे. 2016-18 याच्यामध्ये जे काही गुन्हे झाले त्याच्यामध्ये आम्ही सगळ्यांनी मोफतच काम केलेलं आहे आणि यापुढे सुद्धा आपण मराठा आरक्षण असेल किंवा आपलं आता जे आंदोलन होणार आहे त्यासाठी टीमची आणखीन चांगल्या पद्धतीने आम्ही बांधणी करू. साधारण 2000 वकील याच्यामध्ये जोडायचा प्रयत्न करू.
अधिवेशन सुरू होतं त्याच दिवशी मुख्यमंत्री साहेब.